श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर मंडळी, आपल्या जीवनात असे प्रसंग अचानक घडतात की ज्याची तुम्ही कधी कल्पना देखील केली नसेल. तसाच हा व्हिडिओ श्री स्वामी समर्थांनी तुमच्या समोर आणला आहे. स्वामी समर्थ तुमच्यावर कृपा करू पाहत आहेत, आपला कृपेचा हात तुमच्या डोक्यावर ठेवू पाहत आहेत, तुमची सर्व संकटे नष्ट करू पाहत आहेत आणि म्हणूनच हा पवित्र व्हिडिओ तुमच्या समोर आला आहे. या व्हिडिओमुळे तुमचे आयुष्यच पलटून जाणार आहे. तुमच्या आयुष्याचे फासे आता योग्य दिशेने पडणार आहेत आणि तुम्ही उत्तरोत्तर प्रगती करणार आहात. त्यामुळे या व्हिडिओकडे अजिबात दुर्लक्ष करू नका. आज आपण स्वामी समर्थ महाराजांचा असा मंत्र पाहणार आहोत. हा मंत्र तुमच्याकडे संपूर्ण ब्रह्मांडातील चांगल्या गोष्टी आकर्षित करेल, तुम्हाला प्रचंड धन प्राप्त करून देईल, तुमच्या धनासंबंधीच्या सर्व समस्या त्वरित नष्ट होतील, कर्जातून तुमची अगदी सहजरित्या सुटका होणार आहे. या मंत्रात स्वामी समर्थ महाराजांची दिव्य अलौकिक ऊर्जा सामावलेली आहे. हा मंत्र साक्षात श्री ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या चरणाहून आलेला आशीर्वाद आहे मंत्ररूपामध्ये. या मंत्रामुळे तुमच्या जीवनातील 70% समस्या नुसत्या मंत्र ऐकल्याने नष्ट होणार आहेत. मंडळी, स्वामींकडे तुम्ही एकदा मागून तर पहा, नाही तुम्हाला स्वामींनी तुम्हाला हवं आहे ते दिले तर मग सांगा, कारण स्वामी हे आपल्या सर्व इच्छा पूर्ण करतात. फक्त त्यांना भक्ती ही पवित्र आणि निस्वार्थ भक्ती लागते. स्वामी हे पैसे, सोने, नाणे याचे कधीच भुकेले नाहीत. त्यामुळे त्यांच्यावरती पैसे खर्च करणे किंवा सोन्या नाण्याच्या वस्तू त्यांना अर्पण करणे याची काहीच गरज नाही, कारण ते सर्व तर आपल्यालाच देत असतात. आणि म्हणूनच जर तुम्हाला त्यांची पवित्र कृपा हवी असेल तर तुम्ही फक्त हा मंत्र संपूर्ण ऐका आणि मग पहा तुमच्या जीवनामध्ये हळूहळू कसा बदल होत जाईल. या मंत्राच्या प्रभावामुळे तुमच्या आयुष्यातील सर्व धनाचे दरवाजे उघडतील. हा मंत्र तुमच्या बंद नशिबाच्या कुलपाची चावी आहे. हा मंत्र तुमच्या विरुद्ध असलेले ग्रह देखील तुमच्या पक्षात फिरवणार आहे. एवढी ताकद या मंत्रात आहे. स्वामींचा हा मंत्र इतका शक्तिशाली आहे. हा मंत्र फक्त 5 मिनिटे तुमच्या घरामध्ये लावून ठेवा. हा मंत्र जेव्हा घरामध्ये उच्चारला जातो तेव्हा या मंत्राची दैवी अलौकिक ऊर्जा घरभर पसरते, कोपरा ना कोपरा ती व्यापून टाकते व तुमचे घर सकारात्मकतेने भरून जाते. या दैवी लहरी तुमच्या घरात व तुमच्या विचारात सकारात्मक ऊर्जा भरतात. या मंत्राच्या प्रभावाने तुमच्या आयुष्यातील सर्व अडचणी दूर होऊन तुम्हाला नव्या संध्या मिळतील. तुमच्या यशाच्या मार्गातील सर्व अडचणी दूर होतील.
हा मंत्र केवळ शब्दांची माळ नाही, ही तुमच्या अध्यात्माची साधना आहे आणि ती आज पूर्ण झाली आहे. तुमची हाक स्वामींपर्यंत पोहोचली आहे, म्हणून तर हा व्हिडिओ आज तुमच्या समोर आला आहे. स्वामींचा हा मंत्र तुमच्या घरात सलग 21 दिवस लावल्याने पैशाचा असा भंडारा भरेल की तो आयुष्यात कधीच संपणार नाही. आज तुमच्या भाग्यात असे काही येणार आहे ज्याची तुम्ही कधीही कल्पना देखील केली नसेल आणि हा व्हिडिओ स्वामींचा संकेत आहे. त्यामुळे मंडळी, हा मंत्र आज आत्ता चालू क्षणाला दिसता क्षणी ऐकायला सुरुवात करा व तुमचा जर स्वामींवर मनापासून विश्वास असेल तर होय स्वामी अशी स्वीकृती द्या. तर मंडळी, हा स्वामीमय व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. मंडळी, चॅनलला सबस्क्राईब करायचे आहे आणि व्हिडिओला लाईक देखील करायचे आहे. मंडळी, हा मंत्र मोबाईलवर लावायचा आहे. डोळे घट्ट मिटून घ्यायचे आहेत. डोळ्यांसमोर स्वामींची मूर्ती आणायची आहे आणि स्वामींना प्रार्थना करायची आहे. हे स्वामी महाराजा, माझे हे संकट दूर कर, माझी ही इच्छा पूर्ण कर, माझे कुटुंब सुखासमाधानाने राहू देत. मंडळी, स्वामी हे भक्तवत्सल आहेत. ते भक्तांवर खूप प्रेम करतात. त्यांनी आपल्या भक्तांना बाळ मानलेले आहे आणि आई बाळाची इच्छा तर पूर्ण करणारच. त्यामुळे स्वामी तुम्हाला नक्कीच मदत करतील. मंडळी, एवढं सगळं करायला अर्धा मिनिट खूप झाला आणि एवढा वेळ तर तुमच्याकडे असेलच. बाकीचा सर्व व्हिडिओ तुम्ही मोबाईलवर सोडून द्या, तो त्याची पॉझिटिव्हिटी पसरवत राहील. तुम्ही दैनंदिनी कामं करता करता त्या मंत्राचे श्रवण करा आणि मनातल्या मनात जप देखील करा, फायदा नक्कीच होईल. तर पाहूया तो शक्तिशाली रहस्यमय मंत्र काय आहे. तो मंत्र असा आहे. ओम श्री अक्कलकोट निवासी स्वामी समर्थाय नमः. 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 ओम श्री अक्कलकोट निवासी स्वामी समर्थाय नमः.
ओम श्री अक्कलकोट निवासी स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अक्कलकोट निवासी स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अक्कलकोट निवासी स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अक्कलकोट निवासी स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अक्कलकोट निवासी स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अक्कलकोट निवासी स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अक्कलकोट निवासी स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अक्कलकोट निवासी स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अक्कलकोट निवासी स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अक्कलकोट निवासी स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अक्कलकोट निवासी स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अक्कलकोट निवासी स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अक्कलकोट निवासी स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अक्कलकोट निवासी स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अक्कलकोट निवासी स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अक्कलकोट निवासी स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अक्कलकोट निवासी स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अक्कलकोट निवासी स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अक्कलकोट निवासी स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अक्कलकोट निवासी स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अक्कलकोट निवासी स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अक्कलकोट निवासी स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अक्कलकोट निवासी स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अक्कलकोट निवासी स्वामी समर्थाय नमः.
ओम श्री अक्कलकोट निवासी स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अक्कलकोट निवासी स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अक्कलकोट निवासी स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अक्कलकोट निवासी स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अक्कलकोट निवासी स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अक्कलकोट निवासी स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अक्कलकोट निवासी स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अक्कलकोट निवासी स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अक्कलकोट निवासी स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अक्कलकोट निवासी स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अक्कलकोट निवासी स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अक्कलकोट निवासी स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अक्कलकोट निवासी स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अक्कलकोट निवासी स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अक्कलकोट निवासी स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अक्कलकोट निवासी स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अक्कलकोट निवासी स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अक्कलकोट निवासी स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अक्कलकोट निवासी स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अक्कलकोट निवासी स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अक्कलकोट निवासी स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अक्कलकोट निवासी स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अक्कलकोट निवासी स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अक्कलकोट निवासी स्वामी समर्थाय नमः.
ओम श्री अक्कलकोट निवासी स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अक्कलकोट निवासी स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अक्कलकोट निवासी स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अक्कलकोट निवासी स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अक्कलकोट निवासी स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अक्कलकोट निवासी स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अक्कलकोट निवासी स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अक्कलकोट निवासी स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अक्कलकोट निवासी स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अक्कलकोट निवासी स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अक्कलकोट निवासी स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अक्कलकोट निवासी स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अक्कलकोट निवासी स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अक्कलकोट निवासी स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अक्कलकोट निवासी स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अक्कलकोट निवासी स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अक्कलकोट निवासी स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अक्कलकोट निवासी स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अक्कलकोट निवासी स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अक्कलकोट निवासी स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अक्कलकोट निवासी स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अक्कलकोट निवासी स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अक्कलकोट निवासी स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अक्कलकोट निवासी स्वामी समर्थाय नमः.
ओम श्री अक्कलकोट निवासी स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अक्कलकोट निवासी स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अक्कलकोट निवासी स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अक्कलकोट निवासी स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अक्कलकोट निवासी स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अक्कलकोट निवासी स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अक्कलकोट निवासी स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अक्कलकोट निवासी स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अक्कलकोट निवासी स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अक्कलकोट निवासी स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अक्कलकोट निवासी स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अक्कलकोट निवासी स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अक्कलकोट निवासी स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अक्कलकोट निवासी स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अक्कलकोट निवासी स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अक्कलकोट निवासी स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अक्कलकोट निवासी स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अक्कलकोट निवासी स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अक्कलकोट निवासी स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अक्कलकोट निवासी स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अक्कलकोट निवासी स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अक्कलकोट निवासी स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अक्कलकोट निवासी स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अक्कलकोट निवासी स्वामी समर्थाय नमः.
ओम श्री अक्कलकोट निवासी स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अक्कलकोट निवासी स्वामी समर्थाय नमः.